महानगरपालिका अमरावती व जिल्हा अपंग क्रीडा संस्था अमरावती 2 डिसेंबर 2023 जागतिक दिव्यांग दिवसाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र श्री दिव्यांग बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. प्रहार महाराष्ट्र दिव्यांग श्री स्पर्धेचे निकाल: silver medal Nilesh Varote, Akola branch, Amol Walki, Nagpur, four place Dnyaneshwar Jadhav, Osmanabad, Ashish Ade, Washim व इरफान खान, अमरावती. तसेच विशेष म्हणजे स्पर्धेचे Pratik Mohite Guinness book of world रेकॉर्डमध्ये दोन नाव असलेला दिव्यांग बॉडी बिल्डर प्रत्यक्ष पाहून सर्व हॉल दणाणून गेला होता. बॉडी बिल्डिंगचे पोज व 1 मिनिट शो दाखवून एक चमत्कार करून दाखविला. ही स्पर्धा दिव्यांग बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील ऐतिहासिक ठरली होती. ऐतिहासिक क्षणाबद्दल डॉक्टर संतोष मुंडे, उपाध्यक्ष, दिव्यांग मंत्रालय, महाराष्ट्र शासन, मुंबई, अभिजित DP Patil, उपाध्यक्ष, Amravati district central cooperative bank, doctor Govind Kasat, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गायकवाड, कार्यकारी अभियंता, महावितरण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. Amravati district body building and fitness असोसिएशनचे सचिव विशाल शिंदे, प्रीतम पाटील, नवीन जयस्वाल, कल्याण मालदुरे, सुशांत रोडे, सागर मानकीकर व स्टेज मार्शल रुपेश मेश्राम यांनी कार्यक्रमाची जबाबदारी पार पाडली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विलास शिंदे, केंद्रीय अध्यक्ष, भारतीय प्रहार दिव्यांग कर्मचारी महासंघ, सुभाष चव्हाण, राज्य सचिव करुणा बनसोड, राज्य उपाध्यक्ष विनोद महागावकर, कार्याध्यक्ष प्रशांत शिंदे, रवींद्र राठोड, विठ्ठल थोटे, राज्य समन्वयक उमेश पसरे, सुशीला पाटील, चरण चव्हाण, भूषण श्रीराव, डॉक्टर अभिषेक गोयनका, अमोल राजगुरे, देवकुमार पाटील, मनोज माने, नंदकिशोर वानखडे, अमोल वनवे, रामदास बेलूरकर, योगेश बारमासे, विनोद रोतडे, मनोज बनारसे, विजय तायडे, अरविंद जोगडेकर यासह आदींनी सहकार्य केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.